मुसलमानांचे एक गठ्ठा मतदान शिवभाटाला, बांगलादेशी घुसखोरांचे मतदान सुद्धा मुंबईतूनच झाल्याची माहिती समोर येते. मुसलमानांचे एक गठ्ठा मतदान शिवभाटाला देण्यात आल्याची माहिती समोर येते. बांगलादेशी घुसखोरांचे मतदान सुद्धा मुंबईतूनच झालेत. Mumbai पोलिसांनी 4 घुसखोरांना अटक केली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय नागरिक असल्याचे दाखवून अवैध वास्तव्य करणाऱ्या 4 बांगलादेशी नागरिकांना एटीएसने आता बेड्या ठोकल्या आहेत. धक्कादायक बाब म्हणजे काही बांगलादेशींनी लोकसभा निवडणुकीत मतदान केल्याचं उघड झालंय. बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय नागरिक असल्याचे दाखवून अवैध वास्तव्य करणाऱ्या 4 बांगलादेशी नागरिकांना एटीएसने बेड्या ठोकल्या आहेत. कोणाला कुठून अटक करण्यात आली पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रियाज हुसेन शेख याला अंधेरीतल्या लोखंडवाला येथून अटक करण्यात आली. इब्राहिम शफीउल्ला शेख याला माहुलगावच्या म्हाडा वसाहतीतून अटक करण्यात आलाय. सुलतान सिद्दीक शेख याला मालाडच्या मालवणी येथून अटक करण्यात आली. तर फारुख उस्मान गणी शेख याला जोगेश्वरीच्या ओशिवरा येथून अटक करण्यात आली आहे. घुसखोरांनी कसं केलं मतदान पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बांगलादेशी घुसखोरांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय ओळखपत्र मिळवलं. न्यायालयाने परतीसाठी जामीन मंजूर केल्यानंतरही घुसखोर Mumbai महाराष्ट्रात वास्तव्यास होते. बनावट कागदपत्रांच्या आधारे Mumbai त मतदान केलं. Mumbai त नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत मतदान केलं. एटीएसच्या कारवाईतून ही माहिती समोर आली आहे.